लाईनमन दोन्ही बाजूला आहेत का बघा, दोन दोन. निश्चितच या ठिकाणी आज हा दुसरा दिवस या ठिकाणी संपन्न होतो. पहिला सेमीफायनलचा थरार मित्रांनो, पहिली चढाई असेल ती रोहित सेतप याची एक उत्कृष्ट चढाई असते नेहमीच. आपण पाहतोय जांगलदेवच्या प्रांगणामध्ये आपलं अस्तित्व निर्माण करण्यासाठी सुरुवातीपासूनच एक अस्तित्वाची लढाई मित्रांनो एवढ्यासाठी असणार आहे, कारण या लढाईमधून, या युद्धामधून जो कोणी जीत हासिल करणार तो ठरणार महामुकाबल्याचा दावेदार. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण पाहतोय रसिक लोंढे चढाईसाठी आहे. चैतन्याच्या बाजूने जोरदार आक्रमण मित्रांनो केलं जात आहे. दरम्यान सावध पवित्रा घेतला जातोय, सावध सुरुवात केली जाते रसिककडून. मध्यरक्षक केतनला प्रभावित करण्याचं काम केलं जातंय आणि आता मात्र या ठिकाणी एक गुण घेतोय तो जांगलदेव कुशिवडे संघासाठी. कुणाल, ज्याच्या चेहऱ्यावरचं हास्य मित्रांनो सांगून जातं की कबड्डी कसाही असू दे, कोणीही जिंकू दे, पण कबड्डी खेळत असताना सतत तेज तरार चढाईनं सर्वांचीच मनं जिंकण्यासाठी तयार असणारा असा कुणाल वर्चस्व दाखवण्याचं काम करतोय. आपण पाहतोय साहिल निर्मळच्या बाजूनं जोरदार आक्रमण, मध्यरक्षकाला चकवण्याचं काम करतोय आणि लगभग आपल्या प्रांगणामध्ये येण्यासाठी तयार आहे. निश्चितच आज दुसऱ्या सत्रामध्ये मी स्वतः सुनील शिगवण माझ्या समेत या संपूर्ण कार्यक्रमाचं खऱ्या अर्थानं समालोचन करणारे आदरणीय मोरे असतील, माजी सरपंच, त्याचबरोबर डोरडायचं लेखन करणारे आदरणीय सुशांतजी बाटले असतील, या ठिकाणी गुणलेखनाच्या साठी महत्त्वपूर्ण भूमिका अधिक अदा करणारे नितीनजी बाटले असतील आणि ही लढाई आरपारची दाखवण्यासाठी आदरणीय संतोषजी फटक असतील, या सर्वांचंच मनपूर्वक स्वागत केलं जात आहे. करण पंडव शून्य तीन अशी दमदार सुरुवात केली जाते. मित्रांनो, एक जबरदस्त चढाई करणच्या रूपाने आपण बराच वेळा पाहिलेली आहे, पण निश्चितच चार गडी असताना गुण मिळवायला खूप प्रयत्न करावा लागतो आणि तोच प्रयत्न कदाचित या ठिकाणी सावधगिरीनं करताना, एक संयमतेने करताना आपण पाहतोय करण पंडव. आणि आता मात्र ज्याच्यावरती खूप साऱ्या आशा निश्चितच पल्लवित करण्याचं काम केलं जातं तोच ओमकार कदम चढाईसाठी असणार आहे. उत्तम दर्जाची चढाई ओमकारला करावी लागणार आहे, कारण महामुकाबल्याचं जर तिकीट आपल्याला हासिल करायचं असेल तर अत्यंत महत्त्वाचं काम आहे.
या ठिकाणी ओमकार मते याला टच केल्याचा दावा सक्सेस होतो का पाहायचंय आणि निश्चितच एक गुण आपल्या संघासाठी जोडतोय तो ओमकार कदम. एक तीन अशी सुरुवात केली जाते आणि पुन्हा एकदा आपलं वर्चस्व दाखवण्यासाठी रसिक लोंढे, कोकऱ्यातला सुपुत्र आहे, पण ज्याची चढाई मित्रांनो पाहिली ना तर दिवसेंदिवस अप्रतिम पद्धतीनं चढाई पूर्ण करत असतो, ज्याच्या चढाईमधून विरुद्ध संघाला मात्र एक वेगळीच पॉवर आणण्याची निश्चितच आपली ऊर्जा खर्चित करतो आणि विरुद्ध संघावरती जोरदार आक्रमणाच्या जोरावरती आपल्या संघाला एक मजबूत स्थिती देण्याचं काम करतो तो रसिक लोंढे. आणि आता मात्र चढाईसाठी असणार आहे तो कुणाल. कुणाल एक चांगला चढाईपटू आहे ज्याच्याकडून कित्येक वेळेला आपण वेगवान चढाई अनुभवलेली आहे आणि त्याच वेगवान चढाईमधून स्वतःची सुटका करतोय तो कुणाल. एक गुण आपल्या संघासाठी घेतोय. थर्ड रेडचा बाजार आदित्यसाठी. आता मात्र महत्वाची चढाई असणार आहे, कारण करो या मरोच्या स्थितीमधून स्वतःला वाचवायचं आहे, संघर्षमय परिस्थितीचा फायदा उठवायचा आहे आणि निश्चितच आपल्याला एक गुण घेऊन आपल्या मैदानाचा पल्ला सहज गाठायचा तो आदित्य या ठिकाणी फसवलं जात आहे चैतन्यकडून. अप्रतिम कॅच, उत्कृष्ट चढाई आणि तेवढाच उत्कृष्ट पकडीचा सुंदर नमुना पेश केलाय तो या ठिकाणी
हॅलो
जांगलदेव कुशिवडे या संघानं.
हॅलो, सर्व खेळाडूंना एक अतिशय महत्त्वाची सूचना आहे. या बाटलेवाडीच्या प्रांगणामध्ये प्रत्येक खेळाडूवर आमच्या कार्यकर्त्याचं लक्ष आहे. जेवढे खेळाडू नाहीत तेवढे आमचे कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत. जर एखादा खेळाडू मुद्दाम होऊन एखाद्या चढाईपट्टूला किंवा पकड टाकताना कोणत्याही प्रकारची दुखापत.
समालोचन कक्षामध्ये विराजमान झालेले आहेत आदरणीय प्रकाशजी जाधव साहेबांनी सुपर रेडच्या दर्शनासाठी दोनशे रुपयाचं बहारदार बक्षीस लावलेले आहे. करण पंडव चढाईसाठी या मित्रांनो खोलवर चढाई करतोय. चैतन्याच्या बाजूने जोरदार आक्रमण करायचंय ते करण पंडव याला. मात्र दमदार ज्या वेळेला मित्रांनो टच घेता येत नाही ना गोड, त्या वेळेला मात्र आपला बोनसचा दमखम दाखवत असतो. निश्चितच एक चांगली ऊर्जा स्वतःमध्ये दाखवत असतो आणि या ठिकाणी पंच सरांची दाद मिळते. बोनस हमखास प्राप्त करतोय. चार गडी मैदानात, रसिक मैदानाच्या बाहेर, आदित्य मैदानाच्या बाहेर असताना साहिल निर्मळ, हो हो हो, नाद करायचा नाही, ज्या गड्यानं बेस्ट डिफेंडरची ट्रॉफी नुकत्याच जय गणेश प्रतिष्ठान बेंडलवाडीच्या प्रांगणावरती उचलली आणि ज्याची ऊर्जा दुगणी झाली असा हा साहिल निर्मळ या ठिकाणी निश्चितच चांगल्या प्रकारे प्रतिकार करतोय. आपण पाहतोय पुन्हा एकदा करण पंडव, एक मोठं नाव मित्रांनो, ज्या खेळाडूकडून खूप साऱ्या अपेक्षा. आता मात्र चैतन्य थोडासा या ठिकाणी घाई करतोय आणि एक गुण पुन्हा एकदा जोडला जातोय तो जांगलदेव कुशिवडे संघामध्ये.
कुणाल एक उत्तम दर्जाचा चढाईपटू, आदरणीय जाधव साहेबांनी लावलेलं बक्षीस, त्याचबरोबर आदरणीय शांतारामजी कानू बाटले यांनी लावलेलं बक्षीस, अर्थात नवयुवक संघाची ज्यांनी स्थापना केली, या नवयुवक बाटलेवाडीचं नाव रोशन करण्याचं ज्यांनी काम केलं त्या आदरणीय शांतारामजी बाटले साहेबांकडून सुद्धा दोनशे रुपयाचं बक्षीस आहे. त्याचबरोबर आदरणीय प्रकाशजी जाधव साहेब भजन सम्राट यांच्याकडून सुद्धा दोनशे रुपयाचं बक्षीस. सुपर रेडच्या उत्तम कामगिरीसाठी कोणता लाडका हिरा आपलं काम तमाम करतो पाहायचं. एका चढाईमध्ये दोन तीन गडी बाद करण्याचं श्रेय जो घेणार त्याच्यासाठी दोनशे रुपये. आता मात्र रसिक चढाईसाठी असणार आहे समोर ओंकार चव्हाण आणि या वेळेला रसिकला थांबवायचं आहे, मात्र चंचल चपळ चालाक असणारा रसिक मात्र आपल्या मैदानात दाखल होतोय. प्रत्युत्तर दाखल म्हणून चढाईसाठी असणार आहे तो चव्हाण. अतिशय चांगली चढाई असते मित्रांनो चव्हाण याची. काल आपण पाहिले निर्णायक सत्रामध्ये चव्हाण सेमीफायनल मध्ये दाखल होण्यासाठी अत्यंत चांगली चढाई केली होती आणि आज सुद्धा तशीच गरज असताना या ठिकाणी मात्र उपयुक्त खेळी करतोय. दोन गुणांची कमाई, पाच सात. पुन्हा एकदा रसिक लोंढे, अत्यंत रोमहर्षक सामना, काटे की टक्कर, जवळजवळ महामुकाबला पाहिल्याचं चित्र आपणाला या ठिकाणी निश्चितच दिसून येते. या उभय संघापासून एक चांगली सुरुवात. पुन्हा एकदा रसिक लोंढे चढाईसाठी असणाऱ्या मित्रांनो एक अप्रतिम चढाई करावी लागणार आहे रसिक लोंढे याला, आपल्या संघासाठी उपयुक्त खेळी करावी लागणार आहे ती रसिक लोंढे याला. चालू वर्षी मित्रांनो जर आपण पाहिलं ना, जांगलदेव कुशिवणेने बरेचसे विजेती पदक आपल्या नावावरती कोरलेली आहे. आता मात्र चव्हाण चढाईसाठी असणाऱ्या पाच गडी मैदानात असताना आपण पाहतोय पुन्हा एकदा एक गुण घेतल्यानंतर या वेळेला मात्र चव्हाणचं थोडंसं मनोबल वाढलेलं आहे. गुण घ्यायचंय तो चव्हाण याला, मात्र रिकाम्या हाताने पुन्हा एकदा परत जाताना आपण पाहतोय सुपर रेडची खैरात कोण करतो, सुपर रेडचं दर्शन कोण घडवतो. आदरणीय प्रकाशजी जाधव साहेब असतील, शांतारामजी बाटले साहेब असतील, यांच्या बक्षिसाचा मानकरी कोणता हिरा ठरतो, कारण याच खेळाडूमधून आपलं सर्वोत्कृष्ट
हॅलो, सर्व रसिक प्रेक्षकांना सूचना आहे, माननीय आमदार शेखरजी निकम सर यांचं पाचच मिनिटात इथे आगमन होत आहे. कृपया जे प्रेक्षक वर्ग आहेत त्यांनी जर आपण साईडला थांबायचं आहे आणि गेटवरच्याही लोकांनी तिकडे प्रांगणामध्ये बसून घ्यायचं आहे. चला, जे समोर कार्यकर्ते आहेत त्यांनी जरा बैठक व्यवस्था करून घ्यायची आहे. चला, समोर मैदानाच्या समोर कोणी बसू नका, इथे मंदिराच्या समोरही बसू नका.
कुणाल चढाईसाठी आहे मित्रांनो, अप्रतिम चढाई करायची कुणाल याला. कुणाल पुन्हा एकदा आपण पाहतोय रसिक आणि ओंकार मतेच्या बाजूने आक्रमण वाढवलं जाते आणि खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा मध्यरेषेच्या आसपास येतोय तो कुणाल आणि आपल्या या ठिकाणी रसिक लोंढे चढाईसाठी आहे. उत्तम दर्जाची चढाई. या वेळेला मात्र केतन थोडीशी घाई करतोय. मित्रांनो, आपण पाहिलेल्या अतिघाई संकटात नाही, ज्या वेळेला अतिघाई होते ना त्यावेळेला मात्र आपण संकटमय परिस्थितीमध्ये असतो. आता मात्र आपण या ठिकाणी पाहतोय थर्ड रेडचा बजर, डुअरडायचं दर्शन घडवावं लागणार आहे. आपण पाहतोय या घातक चढाईमधून गुण घेणं गरजेचं असतं. चव्हाणला मात्र या ठिकाणी गुण घेणं गरजेचं आहे, अन्यथा मैदानाच्या बाहेरचा रस्ता नापावा लागणार आहे. जोरदार तयारी दर्शवली जाते, अतिशय जोरदार आक्रमण केलं जात आहे. निश्चितच या ठिकाणी आपण पाहतोय आणि चढाईपटू बाद होतोय.
त्याच्या लक्षात नाही, आउट झाला. त्याच्या लक्षात नाही. तिसरी सर्व्हिस. हो, तिसरी आहे तेव्हा तो बजर वाजला होता.
आता मात्र रसिक चढाईसाठी असणार आहे. दमदार सुरुवात केली जाते जांगलदेव कुशिवडेकडून. जरा बाद असलेले खेळाडू कृपया आपण बसून घ्यायचे, जे जर्सीमध्ये तयार आहेत. आणि विरुद्ध बाजूला पाहतोय आपण अमर सहदेव दादा या ठिकाणी, डीके कमलेश डीके ही सर्व मंडळी आपल्या संघाला निश्चितच चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करण्यासाठी तयार आहे. कारण ज्या वेळेला मित्रांनो चालाकपूर्ण चढाई हवी असेल ना, चपळतेची चढाई हवी असेल ना, त्यावेळेला करणचं नाव घेतलं जातं आणि ती चढाई पूर्ण करण्याचं धाडस करण करत असतो. एक वेगळी पॉवर, एक एक वेगळी ऊर्जा स्वतःमध्ये समाविष्ट करतो तो करण या वेळेला मात्र निश्चितच आपल्या मैदानामध्ये दाखल होतोय.
हॅलो सचिन बाटले, कृपया माईकशी संपर्क साधायचा आहे.
ओंकार कदम, ज्या ओंकारनं निश्चितच प्रभावित करण्याचं काम केलंय आतापर्यंत, एक चांगल्या प्रकारची चढाई ओंकारकडून आपण पाहिलेली आहे. एक उत्तम दर्जाचा हा चढाईपटू आहे. कधी निर्मळच्या बाजूने कधी मध्यरक्षकाला टच करण्यासाठी तयार असणारा, रनिंग बोनस घेण्यामध्ये माहीर असणारा मात्र या ठिकाणी बोनस कंप्लीट होतोय मित्रांनो. एक गुणांचं अंतर कमी करतोय. आणि आता मात्र रसिक लोंढे, चैतन्य, ओंकार, रोहित आणि कुणाल, चार गडी मैदानात. खूप कठीण प्रसंग आहे, कारण या चार गड्यांसमेत गुण घेणं खूप कठीण असतं, पण हे कौशल्य दाखवावंच लागतं. आणि निश्चितच आदरणीय शांतारामजी बाटले, ज्यांनी नवयुवक बाटलेवाडी संघाचं नाव रोशन केलं आणि खऱ्या अर्थानं स्थापना झाल्यानंतर त्यांनी या सुपर रेडच्या दर्शनासाठी दोनशे रुपये आदरणीय प्रकाशजी जाधव साहेबांनी भजन सम्राट या संपूर्ण पंचक्रोशीला आपल्या आवाजानं मंत्रमुग्ध करण्याचं काम केलं. भजनाच्या कित्येक डबल बाऱ्यामध्ये ज्यांनी चांगल्या प्रकारचं भजन सादर केलं ते आदरणीय प्रकाशजी जाधव साहेबांकडून सुद्धा दोनशे रुपयाचं बक्षीस. हो हो हो, चालाक पूर्ण चढाई या ठिकाणी.
दोन गुणांची कमाई, अतिशय चंचल चपळ आणि आपण पाहतोय नऊ आठ थर्ड रेडचा बजर. आता मात्र धोक्याची सूचना आदित्य वनगेसाठी. मित्रांनो, या चढाईमधून जर आदित्यला सुरक्षित येता आला नाही तर मात्र कठीण होऊ शकतो. हो हो हो, रोहितला टार्गेट करतोय, चढाईपटू बाद होतोय. आपण पाहतोय मित्रांनो, म्हणून म्हणतो अति घाई संकटात नेईल, कारण थोडंसं वेट केलं पाहिजे, थोडंसं आपण पाहिलं पाहिजे. या ठिकाणी मात्र कुणाल मैदानाच्या बाहेर जातोय. अकरा आठ अशी परिस्थिती. या ठिकाणी करण चढाईसाठी असणार आहे आणि निश्चितच उत्तम चढाई करायची ती करणला. केतन शिंदे, त्याचप्रमाणे ओमकार, चैतन्य अशी मजबूत क्षेत्ररक्षणाची लकब असताना ओमकार पुन्हा एकदा चढाईसाठी.
हॅलो, या ठिकाणी कृष्णा बाबल्या बेंडल, कृष्णा बाबल्या बेंडल यांच्याकडून आम्हाला दोनशे पाच रुपयाची देणगी आलेली आहे. आम्ही मंडळ त्यांचे आभारी आहोत. कृपया आपण व्यासपीठावर येण्याची कृपा करायची आहे.
ओमकार एक चांगली चढाई करत होता, मात्र या ठिकाणी आपण पाहिलं ओमकार मैदानाच्या बाहेर जातोय. दबाव येतोय पुन्हा एकदा. आपण पाहतोय रसिक लोंढे चढाईसाठी असणारे उत्तम दर्जाची चढाई आतापर्यंत रसिकने केलेली आहे आणि खऱ्या अर्थाने निर्णायक सत्रामध्ये रसिक पुन्हा एकदा एक मजबूत चढाई करतो का पाहायचंय. जर पकडला गेला तर सुपर टॅकलच्या परिस्थितीत जे दोन गुण मिळू शकतात ते निश्चितच या ठिकाणी जय भवानी कुंभारखाणी या संघाला. दरम्यान एक गुण. आता मात्र चैतन्य सुर्वे कोपरा रक्षक म्हणून उत्तम दर्जाचं काम करतो, तोच चैतन्य चढाईसाठी आहे. प्रयत्न अप्रतिम करतोय, पावलांचा चांगला समन्वय दाखवतोय. मित्रांनो, ज्याच्या ताकदीवरती गुण घेण्यासाठी तयार आहे तो चैतन्य. गुण घेतला जात नाहीये. तेरा आठ, पाच गुणांचं अंतर तयार होतंय आणि या ठिकाणी चैतन्य ओमकार दोन्ही बेस्ट डिफेंडर. चांगलं क्षेत्ररक्षण करावं लागणार, रसिकला जखडून ठेवावं लागणार आणि निश्चितच ज्याच्या जोरावरती रसिकला पकडण्याची कला जर अवगत करता आली तर मात्र या सामन्यामध्ये पुन्हा एकदा कमबॅक करता येऊ शकतं. हो हो हो, रसिकला थांबवणं खूप कठीण होतंय. ओमकार चव्हाण पुन्हा एकदा सफल होतोय, सफल होतोय तो रसिक लोंढे आणि एक गुणाची कमाई. आणि आता मात्र शेवटचा आशेचा किरण दाखवणारा चैतन्य सुर्वे चढाईसाठी आहे. जोरदार आक्रमण करायचंय, ज्या आक्रमणाच्या जोरावरती निश्चितच भागडेचा हा डॅश अप्रतिम आहे. प्रणय भागडे बोनस संपादन करतोय तो चैतन्य. आणि साठी निर्णायक सत्रामधली शेवटचा पाच मिनिटाचा कालावधी शिल्लक असताना सतरा नऊ.
असं सामना पाहिजे. आलं आलं.
शिवकृपा असुर्डे बनेवाडी आणि मानाई तळवडे या दोन्ही संघांना विनंती असेल, आपणासाठी हा दुसरा पुकार असेल.
हॅलो, या ठिकाणी चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाचे माननीय आमदार शेखरजी निकम सर यांचं इथे आगमन झाले आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत होते एकदा. या ठिकाणी चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाचे आमदार माननीय शेखरजी निकम सर यांचं या ठिकाणी जोरदार आगमन. कृपया गेट समोर थांबायचं नाही. हॅलो, या ठिकाणी राधाकृष्ण मंदिराचा वर्धापन दिन व रामनवमी उत्सव या उत्सवानिमित्त कार्यसम्राट आमदार शेखरजी निकम सर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आमच्या मंडळाच्या विनंतीला आणि नागेश साळवे यांच्या शब्दाला मान देऊन सर इथे उपस्थित आहेत. त्यांच्यासोबत संजयराव कदम आणि राजेंद्र कदम हेही इथे उपस्थित आहेत. या सर्वांचं मी या ठिकाणी शब्दसुमनाने स्वागत करतो.
या ठिकाणी थर्ड रेडचा इशारा केला जातो. मित्रांनो, जोरदार चढाई आपण या ठिकाणी पाहतोय करण पंडव याची जांगलदेव कुशिवडे संघासाठी. ओ केतन शिंदेवरती अटॅक केला जातोय, हल्ला चढवला जातोय. एक गुण बोनस प्लस पॉइंट, दोन गुणांची कमाई केली जाते. आता मात्र ओमकार थोडस लक्ष विचलित आणि आपण पाहतोय दोन्ही संघाचा एक एक अव्वल दर्जाचा मोहरा संघाच्या बाहेर. वीस अकरा, लगभग तीन मिनिटाचा कालावधी आहे हा सामना संपण्यासाठी. करण पंडव चढाईसाठी असणारे या वेळेला पुन्हा एकदा आपण पाहतोय करण पंडवची एक धमाकेदार विस्फोटक खेळी, ज्या खेळीच्या जोरावरती जांगलदेव कुशिवडे संघाला एक मजबूत स्थिती निर्माण करण्याचं काम करतोय तो करण पंडव. दोन मिनिटं आणि चौतीस सेकंदाचा कालावधी शिल्लक आहे आणि अशा परिस्थितीमध्ये करण मात्र आपल्या मैदानामध्ये दाखल होतोय. पुन्हा एकदा कुणाल कुणाल कदम, ज्याची सुंदर चढाई असते मित्रांनो, ज्या रॅपिड चढाईमधून गुण घेण्यासाठी तयार असतो तोच कुणाल आता मात्र निश्चितच शेवटच्या क्षणापर्यंत एक निखराची झुंज देतोय आणि या ठिकाणी त्याला उत्कृष्ट पकड होतीये ती साहिल निर्मळ कडून. दबाव वाढत जातोय मित्रांनो. आपण पाहतोय या ठिकाणी निश्चितच जी बढत आहे जी गुण घेण्याची क्षमता ही वाढल्यानंतर विरुद्ध संघावरती थोडासा दबाव वाढला जातोय. दोन मिनिटाचा कालावधी शिल्लक असताना आपण पाहतोय एकवीस अकरा अंतिम आणि तिसरा पुकार. शिवकृपा असुर्डे बनेवाई बनेवाडी आणि मानाई तळवडे या दोन्ही संघांना विनंती असेल आपण खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचंय. करण पंडव चढाईसाठी आहे आणि या वेळेला मात्र मध्यरेषेच्या आसपास येतोय. सुरक्षित आपल्या मैदानामध्ये दाखल चढाईसाठी असणारे तो चव्हाण. एक उत्कृष्ट चढाई करावीच लागणार आहे. हो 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 पुन्हा एकदा साहिल निर्मळचा डबल थाई होल्डचा जबरदस्त या ठिकाणी अटॅक, ज्याच्यामुळे एका जागेवरती थांबवलं जात आहे चव्हाण याला आणि गुण मिळणार तो जांगलदेव कुशिवडे संघाला. एक मिनिट आणि तेरा सेकंदाचा कालावधी, थर्ड रेडचा इशारा. डोरडायचं दर्शन घडवलं जातंय ते या ठिकाणी निश्चितच आदित्यकडून आदरणीय प्रकाशजी जाधव साहेब असतील, त्याचबरोबर या ठिकाणी आदरणीय शांतारामजी कानू बाटले ज्यांनी नवयुवक बाटलेवाडीचं नाव सुवर्ण अक्षरामध्ये लिहिलं. खऱ्या अर्थानं नवयुवक बाटलेवाडीला साता समुद्रापार नाव नेण्याचं ज्यांनी काम केलं यांनी दोनशे रुपयाचं बहारदार बक्षीस लावलं. आणि मित्रांनो यावेळेला आदित्यला पकड तर तयार होते आणि आता मात्र चढाईसाठी असणार आहे तो केतन शिंदे. निदान रेषा पार करताना केतन शिंदे. तेहतीस सेकंदाचा कालावधी निर्णायक सत्रामधला बाकी असताना केतनला मात्र उत्कृष्ट चढाई करावी लागणार, कारण जाता जाता जरी आपल्याला महामुकाबल्याचं तिकीट हासिल करता आलं नाही तरी आपल्या स्वाभाविक खेळानं सर्व रसिक प्रेक्षकांची मनं जिंकण्यासाठी तयार व्हावं लागणार. अशा परिस्थितीमध्ये मजबूत सामन्यामध्ये आपलं संपूर्ण योगदान देण्याचं काम करणारा रसिक लोंढे मात्र अप्रतिम कामगिरी करतोय. आणि या ठिकाणी मित्रांनो पाहतोय एकतर्फी सामना होताना.